तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर 365 दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे AC, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही 30 ते 40% डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरी नजीक असलेल्या चिंचविहिरे ग्रामपंचायत हद्दीत गायी व शेळीवर अनैसर्गिक अत्याचार करताना एका वासनांध इसमास रंगेहात पकडलाय. याबाबत त्याच्याविरुद्ध राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे परिसरातील गीते वस्ती इथं आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे, वय 45 वर्ष, हा वासनांध इसम गेल्या अनेक महिन्यांपासून परिसरात असलेल्या गायी व शेळ्यांवर अत्याचार करतोय. परिसरातील अनेक लोकांनी त्याला समज दिली, मात्र त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. त्याच्या तीन लग्न झाले असून तिन्ही बायका त्याला सोडून निघून गेल्याची माहिती मिळाली आहे. वासनांध गणेश कांगळे जिथे राहतो त्याच्या शेजारीच राजेंद्र फ्रान्सिस साळवे, वय 50 वर्ष, हे त्यांच्या कुटुंबासह राहत असून त्यांनी काही कालवड पाळल्या. 17 मे 2025 रोजी रात्री 2:30च्या दरम्यान राजेंद्र साळवे हे घरात झोपलेले असताना त्यांना त्यांच्या गायीचा ओरडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी घराबाहेर येऊन पाहिलं असता आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे हा स्वतःचे कपडे काढून गोट्यातील 4-5 महिन्यांच्या गायीच्या कालवडीसोबत लैंगिक अत्याचार करताना दिसला. त्यावेळी त्याला चांगला चोप दिला असता त्यानं सांगितलं की मी पिलेलो होतो, त्यामुळे माझ्याकडून सदर कृत्य झालं, अशी कबुली त्याने दिली आहे. आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे हा वासनांध इसम आहे. परिसरात अनेक छोट्या मुली व महिला राहतात. भविष्यात या वासनांध गणेश कांगळेने एखादी महिला किंवा मुलीवर अत्याचार केला तरी विपरीत घटना घडू शकते. त्यामुळे राजेंद्र फ्रान्सिस साळवे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे, वय 45 वर्ष, राहणार गीतेवस्ती, चिंचविहिरे, तालुका राहुरी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
गीते वस्ती. माझ्या येथे 17 तारखेला पहाट 2:30 ते 3च्या दरम्यान कांगळे, गणेश कांगळे नावाचा एक मुलगा माझ्या कालवडीला येऊन अनैसर्गिक काम करत होता. मी रात्री गाय ओरडली म्हणून बाहेर आलो, पाहिलं तर हा वाईट कृत्य करताना दिसला. मी त्याला ओरडलो तर तो कपडे घेऊन पळून गेला. तर मी हा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आणि कुठल्याही महिलेला त्याने असा उद्योग करावा केला नाही पाहिजे यासाठी मी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे. त्याला पोलिसांनी शह द्यावा अशी इच्छा आहे माझी, बाकी काही नाही.
त्याला तीन बायका आहेत आणि एकही त्याच्याजवळ नांदत नाही. त्याचे मुलं मोठे आहेत आणि त्याच्या अशा विक्षिप्त स्वभावामुळं त्याची एकही मंडळी त्याच्याजवळ नाही आहे. आणि हा दारू पिल्यानंतरच असे काम करतो. एरवी तो चांगलं काम करतो आणि हा वाईट काम करणार नाही असं आश्वासन पण देतोय. पाठीमाग मी त्याला धमकावला पण होता, पण असं करू नको बा. पण ह्यावेळेस तो लोकांकडं काम करायचा ना असा, तर मग काही वाईट वाटत नसायचं. पण हा माझ्याच घरी आल्यावर मला ते का अतिशय वाईट वाटलं आणि हा प्रकार पुन्हा होऊ नये. आता शाळा आणि गीते वस्ती याच्यात 1.5 किलोमीटर अंतर आहे आणि मधी फॉरेस्ट आहे आणि एखाद्या लहान मुलीला यांनी जर असा उद्योग जर केला तर कोण जबाबदार, म्हणून मी त्याच्यावर फिर्याद दाखल करतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.